आयोजित करणाऱ्या नागरिकांना काय आवाहन करा?
जालना गणेश फेस्टिवलची सुरुवात दिनांक आठ नऊ रोजी एक धूमधडाक्यात या ठिकाणी झालेली आहे. संपूर्ण सात दिवस पूर्ण जालनेकरांनी भरपूर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा आस्वाद घेतलेला आहे व भरभरून असा प्रतिसाद सुद्धा सुद्धा दिलेला आहे. उद्या जालना गणेश फेस्टिवलतर्फे हास्य कल्लोळ हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी T V star Prasad Khandekar, Namrata Sambherao, Rohit Mane, Prathamesh Shivalkar, Arun कद कदम व रसिका वेंगुर्लेकर हे हास्य कलाकार या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार होणार आहेत. या का कार्यक्रमाचा संपूर्ण जालना शहरातील नागरिकांनी व गणेश भक्तांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने या जाल कल्याण स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुलावर उपस्थित राहावे असे जालना गणेश फेस्टिवलतर्फे मी सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो.